विहिरीवरची वरात भाग एक. टन टन. घड्याळात रात्रीच्या आठचा टोला पडला. वीणाने घड्याळाकडे पाहिलं. आज फारच उशीर झाला होता. रोज सहा वाजताच तिचं ऑफिस सुटत असे. ऑफिसच्या दारातच बसस्टॉप. खाली आल्या आल्या लगेचच सव्वा सहाची वीरपूर गावात जाणारी बस तिला मिळत असे. अर्ध्या तासात घरी. ती काम करत असलेलं ऑफिस हे भजनपूर गावात होतं आणि भजनपूर वीणाच्या गावापासून सहा ते सात किलोमीटरवर होतं. मध्ये भरपूर शेतं होती. संध्याकाळी सहा नंतर सगळं सुनसान व्हायचं. थंडीच्या वेळेस तर यावेळेस गडद अंधार पडायला लागायचा. रोज वीणा सातच्या आत घरी असायची. आजवर कधीच एवढा उशीर झाला नव्हता. पण आज जरा वेगळंच घडलं होतं. वीणाचे सर बाहेरगावी गेले होते. पुण्याहून एक मोठे शेटजी आणि शेठाणी आले होते. त्यांना त्यांच्या बंगल्याचं नूतनीकरण करून हवं होतं. वीणाचे सर हे एक छोटीशी कन्स्ट्रक्शन कंपनी चालवत होते. बंगले, छोटी मोठी घरं पुनर्बांधणी किंवा नूतनीकरण करण्याची का कंत्राटं ते घेत असत. आजची पार्टी खूप मोठी असल्याने सरांनी सर्व जबाबदारी तिच्यावर सोपवली होती आणि तिने सफाईदारपणे पार्टीशी बोलणीही केली. डील फायनल केलं. पण या गडबडीत रात्रीचे आठ वाजले. बाकी स्टाफ आधीच निघून गेला होता. वीणाने टेबलवर पडलेल्या सामानाची आवराआवर केली. सर्व लाईट्स, कम्प्युटर्स बंद केले. ऑफिसला कुलूप लावलं व झपाझप पावलं टाकत खाली आली. बसस्टॉपवर तिच्याशिवाय दुसरं कुणीही नव्हतं. सरांचं ऑफिस ज्या बंगल्यात होतं तो बंगला जरा एकाकीच होता. तिथे फार विरळ घरं होती. वीणा बसची वाट पाहत उभी राहिली. मोबाईल तर केव्हाच डिस्चार्ज झाला होता. कामाच्या नादात ती तो चार्जिंगला लावायला विसरली होती. घरी बाबा काळजीत असतील. कदाचित मला आणायलाही निघाले असतील. तिला थोडी काळजी वाटली. पण या क्षणी तरी बसची वाट पाहण्याशिवाय तिच्यापुढे दुसरा पर्याय नव्हता. नऊ वाजून गेले तरी बसचा पत्ता नव्हता. काळ्या मिट्ट अंधारात मधूनच एखादा काजवा चमकत होता. रातकिडे किर किर ओरडत होते. घुबडांचे चित्कार वातावरण अधिकच भयावह करत होते. रस्त्यावर चिटपाखरूही नव्हतं. चहूबाजूंनी दाट झाडी.
एवढ्यात रस्त्यावरचे दिवे गेले. अमावस्येची रात्र असल्याने आभाळातून चंद्रही गायब होता. आता मात्र ती पुरती घाबरली. लहानपणापासून तिने अमावस्येबद्दल बरंच उलटंसुलटं ऐकलं होतं. आजीच्या गोष्टीत, आजवर ऐकलेल्या भूताखेताच्या गोष्टीत रात्र म्हटलं की अमावस्या आलीच. गोष्टी ऐकताना किंवा वाचतानाही ही अशी रात्र म्हटलं की अंगावर काटा यायचा. पूर्वी आई, आजी तिला या दिवशी अंधार पडल्यावर कुठेही जाऊ देत नसत. वाईट शक्तींचा त्या दिवशी यथेच्छ वावर असतो म्हणे. तो दिवस म्हणजे त्यांचा सणच जणू. वीणाचा जीव रडकुंडीला आला. एवढ्यात एक कुत्रा बसस्टॉपपाशी येऊन थांबला. त्या अंधाऱ्या भयान रात्री तिला त्याची सोबतही फार मोलाची वाटली. गेले तास दीड तास ती अक्षरशः एकटी होती. तिच्यापासून कित्येक किलोमीटरवर एकही माणूस नव्हतं. तिचा धीर आता सुटत चालला. यात कळस म्हणजे त्या कुत्र्याने भेसूर आवाज काढत रडायला सुरुवात केली. तिला खूप भीती वाटली. काय करावं? इथे आसपास एखादं घर सापडतंय का ते पाहावं का? घर सापडलं तरी त्यात माणसं असतील का? शक्यता फार कमी आहे. शेतात शेत शेतात काम करणारे शेतमजूर सहा वाजताच आपापल्या गावात जायला निघत. आत्ता ह्या क्षणी इथे कोणी हाडळ किंवा जखीण आली तर? भूताचं सोडा, कोणी पुरुष माणूस आला तर? तो तर भूतापेक्षाही भयानक. एकटी तरुणी पाहून त्याची नियत फिरली तर? आजवर मुलींच्या बाबतीत घडलेल्या बलात्कार, खुनाच्या घटना तिच्या नजरेसमोर तरळून गेल्या. संकटात सापडलेल्या तरुणीला वाचवायला कुणी ॲक्शन हिरो किंवा चॉकलेट हिरो फक्त सिनेमातच येतो. प्रत्यक्षात मात्र तिला नराधमांच्या तावडीतून स्वतःला सोडवता येत नाही. तिचा हकनाक बळी जातो. तिच्या आबरूचे धिंडवडे निघतात. जीव गमावल्यावर तिच्या चारित्र्यावर आरोप प्रत्यारोप होतात. वीणाने डोक्याभोवती ओढणी गुंडाळली. थंडीमुळे दातांवर दात आपटत होते. झोमरा गार वारा अंगावर शहारे आणत होता. घड्याळात पाहिलं, दहा वाजले होते. आज अख्खी रात्र या बसस्टॉपवर काढावी लागणार की काय?
पॉ. समोरून आलेल्या बसने जोरात हॉर्न दिला. वीणा बसमध्ये चढली. पुढच्या सीटवर बसली. तिचा जीव भांड्यात पडला. एक वीरपूर द्या. तिने वीसची नोट काढली. कंडक्टरने तिकीट दिलं. बसमध्ये फारशी गर्दी नव्हती. दोन तीन पुरुष, दोन बायका. सर्वजण गाढ झोपी गेले होते. वीरपूर यायला कमीत कमी एक तास होता. त्या भयाण एकाकी जागेतून सुटका झाली असल्याने तिला हायसं वाटलं. तिने सीटवर डोकं टेकलं. दादा, माझा स्टॉप आला की मला सांगा. कंडक्टरवर विश्वास ठेवून तिने डोळे मिटले. खिडकीतून येणाऱ्या थंडगार वाऱ्याने तिला कधी गाढ झोप लागली ते कळलंच नाही. तायडे, उठ, तुझा स्टॉप आला बघ. कंडक्टरने बेल मारली. बेलच्या आणि कंडक्टरच्या आवाजाने वीणा खडबडून जागी झाली. अगं बाई, किती गाढ झोपले मी. वीरपूर आलं सुद्धा. सुटले एकदाची. तिला कधी एकदा घरी पोचते असं झालं होतं. मनगटावरच्या घड्याळात पुन्हा एकदा नजर टाकली. बारा वाजले होते. भरधाव निघालेली बस एवढ्या उशिरा इथे कशी पोहोचली? वीणाने आठवायचा प्रयत्न केला. दहा वाजता भजनपूर सोडलं. अकरा वाजता, जास्तीत जास्त सव्वा अकरा वाजता वीरपूर यायला हवं होतं. बारा कसे काय वाजले? जाऊ देत ना, कदाचित मध्ये कुठेतरी बस बंद पडली असेल किंवा बसमधील लोक गरम चहासाठी एखाद्या टपरीवर थांबले असतील. एका क्षणात सर्व विचार वीणाच्या डोक्यात तरळून गेले. तिने पर्स खांद्याला लावली. ड्रेस ओढणी सारखी करत उभी राहिली. पुन्हा एकदा कंडक्टरचे आभार मानून लगबगीने खाली उतरली. ती खाली उतरताच भरधाव वेगाने बस निघून गेली. वीणाच्या डोळ्यांवर अजूनही झापडं येत होती. आजूबाजूला तिला काहीच दिसत नव्हतं. काळामिट्ट अंधार चारही बाजूनी अंगावर आदळत होता. तिला काही कळेना, वीरपूर गावातले लाईट गेले की काय? मध्यरात्रीपर्यंत चहाच्या टपऱ्यांवर, पारातली पारावर गावातली पोरं, म्हातारी माणसं गप्पा मारत बसलेली असतात. आज सगळे कुठे गायब झाले? कदाचित लाईट गेले असतील किंवा अरे हां, आज अमावस्या नाही का, म्हणूनच नसतील कोणी. अमावस्येच्या रात्री गावातलं कोणी घराबाहेर पडतच नाही. फक्त पॉवर हॉस्पिटल तेवढं चालू असतं. सगळं गाव झोपलं तरी पॉवर हॉस्पिटल चोवीस तास चालू असतं. हॉस्पिटलचे लाईट कसे काय बंद आहेत? वीरपूर बसस्टॉप समोरच पॉवर हॉस्पिटल आहे, पण आजूबाजूला ही स्मशान शांतता कशी काय? गजबजलेलं हॉस्पिटल आज कसं काय बंद आहे?
वीणाने पर्समधून पाण्याची बाटली काढली. तोंडावर डोळ्यावर पाण्याचे हपके मारले. थोडं पाणी प्यायली. आता तिच्या डोळ्यांवरची झोप पूर्णपणे उडाली आणि समोरचं दृश्य पाहून ती पुरती हादरली. एका सुनसान जागी ती उभी होती. चोहीकडे दाट झाडं, आजूबाजूला एकही घर नाही की माणूस नाही. ते वीरपूर नव्हतंच मुळी. वीणाच्या पायाखालची जमीन सरकली. ही जागा तर ऑफिसच्या बसस्टॉपपेक्षाही भयानक होती. कुठे आले मी? हे काय होऊन बसलंय? कंडक्टरने मला या निर्जन जागी का सोडलं? त्यांना वीरपूर माहीत नसावं का? छे, शक्य नाही. त्यांना माहिती असणारच. मग का वागले ते असं? मी काय वाईट केलं त्यांचं म्हणून अशा काळोख्या रात्री या अनोळखी ठिकाणी त्यांनी मला सोडून दिलं? मी त्यांच्यावर विश्वास ठेवून न बघताच गडबडीने उतरले. देवा पांडुरंगा, वाचव मला. बाबा, बाबा कुठे आहात तुम्ही? मी कुठे आहे? वीणाच्या डोळ्यात पाणी दाटलं. अंधारात चाचपडत ती दिशाहीनपणे एकाकी चालू लागली. तुम्हाला माझी कथा आवडली असेल तर एक लाईक जरूर द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.